आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी यारी दोस्ती ग्रुप यवतमाळ यांच्याकडून आजची भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल यारी दोस्ती ग्रुप यवतमाळ यांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे. आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी यारी दोस्ती ग्रुप यवतमाळ यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे. दर महिन्याला या ठिकाणी भोजन भोजन सेवा देऊन या ठिकाणी यारी दोस्ती ग्रुपकडून अन्नदान सेवा दिली जात आहे.
ये तू किधर
त्याबद्दल यारी दोस्ती ग्रुप यवतमाळ यांचे शतशः आभार.
ये दे, वो देख.
आदरणीय या ठिकाणी
इकडे या ना, इकडे या, या इकडे.
आदरणीय रश्मिताई दुबे आणि स्मिताताई बोरुंदिया यासह सर्व यारी दोस्ती ग्रुप यवतमाळ यांच्याकडून या ठिकाणी या निराधार निराश्रित एकशे साठ बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल संपूर्ण यारी दोस्ती ग्रुप यवतमाळ यांचे शतशः आभार.
झालं, दिलं. दिखता नहीं उसको. तू क्या है ना?
ये कमलाबाई इकडे, कमलाबाई, कमलाबाई ये इकडे, ये माझ्याकडे ये, ये.
तू एवढी एवढी जो कमला एवढी जो परती जो तिला बसून द्या पलीकडे.
खीर.
खुल्या मैदानात बस.
हे घे ना, ए नको.
चला बा इकडे खुल्या मैदानात. आशाबाई इकडे बस ना, बसा इकडे. बस खुल्या मैदानात बसा.
खीर आहे, खीर. हा, आवडते की नाही? हा, खा मग, घे ना.
बसा बसा खुल्या मैदानात.
नंतर नंतर या ठिकाणी स्मिताताई बोरुंदिया यारी दोस्ती ग्रुप यासोबतच संपूर्ण टीम या ठिकाणी यारी दोस्ती ग्रुप रश्मिताई दुबे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
अरे हो हो अंक्या. ए दोन ताटावाले कोण कोण आहे रे?
आपला अमूल्य वेळ या ठिकाणी वेळातला वेळ काढून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन दे सेवा देण्यासाठी या ठिकाणी यारी दोस्ती ग्रुपच्या महिला मंडळी या ठिकाणी आलेल्या आहेत.
ए दोन ताटवाले घे. ये ये ए फारुखले नाही फारुख पुन्हा चव्हाण कुणी नाही. दोन ताटावाले कोण आहे?
त्याबद्दल यारी दोस्ती ग्रुप यवतमाळचे शतशः आभार.
मुरली
यांनी या बेघर निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्याचं ठरवलं आणि या निराश्रितांना दुःखितांना भोजन सेवा देऊन या ठिकाणी आपला आनंद स्वा
पुन्हा पुन्हा कोण आहे? फक्त दोन ताटावाले.
देऊ अजून? हा.
प्रस्थापित करताना या ठिकाणी महिला मंडळ या ठिकाणी यारी दोस्ती ग्रुपच्या रश्मिताई दुबे, स्मिताताई बोरुंदिया व सर्व महिला मंडळ या ठिकाणी आलेला आहेत.
चल कलाबाई जा एकदम मागं, जा मागं. अरे इथंच गर्दी कराल का?
त्याबद्दल यारी दोस्ती ग्रुप यवतमाळचे शतशः आभार.
जा मागं, इथंच गर्दी होऊन जाईल ना. जा एकदम मागं, जा बाई अनिता मागे जा, जा मागे, जा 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 एकदम मागे जा बाई, जा मागे,
ए थांब रे, ए ए एल थांब रे, मागं थांब.
घे ना पोळी.
जा बाई रेणूबाई, जा मागं, जा एकदम मागं जा.
भाजी भाजी घे, भाजी. खीर.
बस बाई.
पोळी देऊ अजून?
ये पीली वाली वाली को गई थी क्या? दिखी नहीं मेरे को यहाँ. हाँ, कहीं अंदर रखी थी. उसका नाम क्या है? सर्दी होगी उसको, सर्दी दिख रही है उसको.
एक देऊ?
मला भात नाही पाहिजे का?
एक देऊ?
बस बाई चंदा, बस ऐकायचा. ये इकडे शोभा बाई, ये मागं मागं. ये मागं ये.
एक.
बस. जा मागं मागं, खुली जागा बस.
देऊ अजून? हं? भात नाही पाहिजे?
ये सुनता इकडे ये बाई, बस.
एक लाईन से थांब रे. तू कसा उठला? बस खाली, खाली बस, खाली बस. उठा उठ, बरोबर मग उठा.
यायला कोण सोडला? यायला कोण सोडला?
आवडली का?
कोणाला? ये कोणा सोडणार रे?
खीर
पोळी द्या बरं अर्धी.
अर्धीच देऊ?
पहिला सोडणार.
रोज
खीर घे ना.
काय राजा माणूस आहे.
एक चाबी माझ्याजवळ आहे, एक त्याच्याजवळ आहे.
अरे तुला सोडू नको म्हणलं, लॉक करून ठेव म्हणलं ना राजा. काहीच गरज नाही ना सध्या आणायची. तुला कोणा सांगितलं आणायचं?
मी लॉक करून आलो, एक चाबी माझ्याजवळ आहे, एक त्याच्याजवळ आहे.
या ठिकाणी यारी दोस्ती ग्रुपच्या सर्व महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि दर महिन्याला या ठिकाणी एक दिवस भोजन सेवा देऊन या ठिकाणी वेगळा असा उपक्रम या ठिकाणी महिला मंडळाकडून केला जात आहे.
एक देऊ?
यवतमाळमध्ये वर्षभर या बेघर बांधवांसाठी भोजन सेवा घडावी यासोबतच रश्मिताई दुबे, आदरणीय स्मिताताई बोरुंदिया यासोबतच सर्व यारी दोस्ती ग्रुपच्या महिला मंडळी या ठिकाणी दर महिन्याला येऊन भोजन वाढ वा वाटप करत असतात. आजसुद्धा या ठिकाणी नऊ मे दोन हजार चोवीस रोजी यारी दोस्ती ग्रुप यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल यारी दोस्ती ग्रूप यवतमाळ यांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
जा जेव, जा योगिता, तू जेवून घे.
और तू?
काय?
हो.
नाही हो ना?
चलो आगे चलो, आगे आगे आ जाओ, चलो आगे आगे आ जाओ.
बेसन दे मावशी. घे ना थोडासा नरम नरम. पोळी चावत नाही ना? चावते पोळी. बेसन दे जरा.
बेसन दे
काला करून खा, काला करून खा, व्यवस्थित खा.
दिलं दिलं. भात नाही घेतला? भात भात ही दिली पोळी. अजून देऊ?
ए राजू, अरे बाबा, हा पानविस्तू आहे महाराजा, याला ताटात
भात पाहिजे, भात पाहिजे का अजून? भात पाहिजे का?
अजून एक पोळी देऊ का?
कुठे गेले ताटवाले? एखादा पानविस्तू मागं बसून आहे, त्याला दे ना.
आज वेळ लावला यायला तू. झोपली होती का?
झोपून होती.
अच्छा.
ए सर ए सर
भाजी
तू त्याला खाऊ घाल ना ग.
स्वतः तिथे घेऊन जाणं.
काय खाल्ला तो?
पोळी.
आता जेवणार नाही? रात्री भूक लागेल ना त्याला.
खीर आहे, अर्धीच पाहिजे.
बरं, आराम.
ए बैठ नीचे, बैठ नीचे बैठ बेटा सलमान खान. ओ भोजू, हे सलमान खान दीपकच्या ताटात हे टाका, भात टाका बरं, भात टाका भात.
थांब थांब.
डबल वाले को मत, डबल वाले को सब्जी दो, चावल दो. डबल वाले सब्जी ले लो, ले सब्जी ले ले चावल के साथ.
ये हो गया खत्म. वो खड़ा रहना है. बस भैया बोलो ना.
ए चल रे इधर, चल रे आगे, चल रे, चल आगे.
नहीं, उसको चाहिए लेते ना सब्जी.
चावल होना, सिर्फ बेसन लेके गया.
हो का?
चावल या रोटी ले लो. सब्जी दूँ? चावल खत्म.
हम्म ठीक झाला ताट. ए रामू, छोड़ दे थाली, छोड़ दे, उसको दे दे, महाराज को दे दे. ए चल लेके जा अंदर, लेके जा अंदर.